हाय, कशा आहात? मजेत आहात ना फ्रेंड्स? आज मी लाईव्ह रानात आहे. रानात बसले. आता घरी जास्त खूप उशीर होणार, 6-7 वाजतील. त्यामुळं आता बसल्या ठिकाणीच म्हणलं जरा करावा लाईव्ह. मग लाईव्हमध्ये दाखव आपली थोडीशी गवार वगैरे कशी काय आहे ती. बघा आमची गवार आत्ताच लावली, खुरपून झाली. रानात जायला घरी उशीर होईल. आज आलो तर रानात वांगी लावली आम्ही, पंचगंगा वांगी लावली 1 एकर. चला जरा शेतातला व्हिडिओ टाकावा ह्यांना, लाईव्ह दाखवावा शेती. बघा गवार किती छान आली खुरापली ती. आता कांदा वाळलाय, आता काढायला आलाय. आता उद्यापासून कांदा काढायला सुरुवात करायची. खूप ऊन होतं आज, उन्हामध्ये नको नको होतं. हाय, आज शेती दाखवते तुम्हाला. लाईव्ह बसले शेतामध्ये. Hi friends.
बर. भरपूर ऊन आहे. आमचा कांदा किती, कांदा आता काढायला आलाय. आता उद्यापासनं कांद्याला सुरुवात. बघा उन्हामध्ये कसं. पाठीमागे आहे गवार, 1 एकर गवार. आता 1 एकर का पंचगंगा वांगी लावली आज. उन्हामुळं तोंड एकदम सुकून जाते. खूप ऊन आहे, बापरे. टप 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 घाम पडत होता नुसता, इतका घाम कल्पनेच्या बाहेर. चला की, तुम्हाला गाडीवर नेता येईल का मला? <laughs> चला आता घरी जायचंय. मालक म्हणतात चल घरी, आता गाडीवर नेतो तुला. आता चला, आता मी चालले गाडीवर घरी. उद्या भेटू परत. दोन चार.